नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या भागामध्ये मी पहिलं म्हणजे तुमच्या सगळ्यांचं माझ्या Ruchira Channel saroj karve यावर स्वागत करत आहे नेहमीप्रमाणेच. आत्ता आपण जे बनवणार आहोत ते मूग डाळीच्या चकल्या आणि माझी बहीण पुण्याला जी असते आशा दाणी, तिच्याकडे मी आलेली आहे. तिच्याकडनं वेगवेगळे व्हिडिओ पण आपण घेतलेले आहेत, अपलोड पण करते मी त्याप्रमाणे. आणि त्यामधलाच हा एक पदार्थ आपण शिकणार आहोत, तो म्हणजे मुगाच्या डाळीच्या चकल्या. आपण ते तिच्याकडनंच ऐकणार आहोत. आता किती प्रमाण घेतलं, कसं केलं, आता त्याची ही तयारी आहे. ही आहे मूग डाळ, त्यामध्ये आपल्याला तांदूळाचं पीठ वापरायचं आहे आणि बाकी नेहमीप्रमाणे ओवा, जिरं, लाल तिखट, तीळ, हळद, मीठ आणि हिंग आणि तळण्याकरता तेल, घालण्याकरता मोहन, पाणी, हे सगळं ती प्रमाण सांगते तिचं, ते आपण ऐकूया.
हे बघा, पहिल्यांदा आपण 100 ग्रॅम मूग डाळ घ्यायची आणि त्याच्यामध्ये दुप्पट पाणी घालायचं आणि ती चांगली शिजवून घ्यायची. एकदम मऊ अशी डाळ झाली पाहिजे. मुगाचं वरण तयार झाल्यानंतर आपण 400 ग्रॅम तांदूळाची पिठी, मात्र ह्या सगळ्या गोष्टी मोजूनच घेतलेल्या चांगल्या आहेत.
हे आपण आधी वाटीचं वजन करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण 100 ग्रॅम डाळ घालून घेणार आहोत. आपण बघू शकतोय की बरोबर 100 ग्रॅम ही झालेली आहे.
आता याच काट्यावर तांदूळाची पिठी मोजून घेतली, 400 ग्रॅम, बरोबर 400 ग्रॅम तांदूळाची पिठी ही मोजून घेतली. तांदूळाच्या पिठीमध्ये ह्या सर्व वस्तू आपण आपल्या आवडीप्रमाणे, चवीप्रमाणे, प्रत्येकाच्या तिखट कोणाला आवडत असेल तर तुम्ही तिखट तुमच्या अंदाजाने घाला आणि ह्या सर्व गोष्टी आपण मिसळून घ्यायच्या आहेत. चकल्यांचा रंग हा लालसर येऊ नये म्हणून याच्यामध्ये मुद्दाम संकेश्वरी मिरचीचं तिखट हे घातलेलं आहे. याचा रंग नाही आहे पण याचा तिखटपणा भरपूर आहे. आता नंतर याच्यामध्ये मोहन घालायचे 3 टेबलस्पून. आपण 100 ग्रॅम मूग डाळ घेतली आहे आणि त्याला दुप्पट म्हणजे 200 ग्रॅम पाणी आपण मोजून, मी तरी या ठिकाणी मोजून पाणी घेतलेलं आहे 200 ग्रॅम.
म्हणजे वाडग्याने जर एक वाडगा घेतला तर त्याला दुप्पट, वजनी आणि मापी आपण म्हणतो तसं जेवढं घेतलेलं आहे वाडग्याच्या प्रमाणात, वाटीच्या प्रमाणात, त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, बरोबर?
आत्ता जे पाणी आपण मोजून या ठिकाणी घेतलं आहे त्याला कारण असे, एरवी आपण नॉर्मल सामान्यतः आपण पाणी इतकं मोजून घालत नाही, परंतु आपल्याला या चकल्या करताना अजिबात पाणी घालायचं नाही आहे. ह्या जे मुगाचं वरण तयार होईल शिजून तेवढ्यातच आपल्याला ही पिठी, तांदूळाचं पीठ हे सगळं मिसळायचं आहे.
हे आपण कुकरमध्ये शिजवलेलं वरण आहे, ते आता परातीमध्ये आपण मिसळणार आहोत सगळं यामध्ये. पण घट्ट कितपत हवं तर याप्रमाणे हवं. हे सर्व आपण डाव्याने घोटून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपण गरम मोहन करणार आहोत. ते 3 चमचे आपल्याला घालायचं आहे.
3.
कडकडीत झालेलं मोहन आपण पिठात घालायचं आहे आधी.
मी आता
हे वरण कोमट असतानाच आपल्याला मिसळून द्यायचं आहे, गार होऊ द्यायचं नाही आणि गरम पण नाही. गरम जर घातलं तर तेवेल, त्यामुळे मध्यम असं कोमट असतानाच घालून द्यायचं.
करते.
तिखट, हिंग, मीठ चवीप्रमाणे, जिरे, तीळ, ओवा सगळं आता मिसळून द्यायचं. आपण ज्या प्रमाणामध्ये पाणी घातलेलं होतं तर ते जरा घट्टसर वरण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर वरणामध्येच पाणी वाढवायचं आणि ते आपण बाजूला काढून ठेवू शकतो. आवश्यकतेप्रमाणे त्यात घालायचं आहे. यामध्ये थोडं पाणी घालायला लागलं. मुगाच्या डाळीला आपण दुप्पट पाणी घेतलेलं होतं, पण तेवढं पुरलं नाही आहे, त्यामुळे आपण त्यामध्ये चौपट पाणी आधीच घालूया आणि जास्त वाटत असेल तर ते बाजूला करायचं, इतर कशाला वापरता येतं. हे जरा घट्टसर झालेलं आहे, त्यामुळे आपण थोडं पाणी वापरतो याला. तळण्यासाठी आपण तेल घातलंय, गॅस चालू करते. सुंदर काटेदार अशी चकली आपली घालून तयार आहे. पहिल्यांदा ताव बघायचा आहे किती तेल तापलेलं आहे. हा मोठ्या गॅसवर आपण या तळून घ्यायच्या. आता हे जे बुडबुडे दिसत आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतात, त्यावेळेलाच उलटायचं, सारखं उलटपालट करायची नाही चकली. याप्रमाणे चकल्या तयार होतात तेव्हा त्या आपोआप वर येतात आणि मगच उलटायच्या आहेत.
हे त्याच्यावर.
झालेलं आहे आता, ही एकदम छान रंग आलेला आहे. याप्रमाणेच आपल्याला सगळ्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. सुंदर रंग आणि खाल्ल्यानंतर चव आपल्याला कळू शकेल. चकली जेव्हा गार होते त्याच वेळेला ती कुरकुरीत आहे का नाही कळतं. चकली गरम असताना कधीच कळत नाही ती कुरकुरीत झाली आहे का ते. गार झाल्यानंतर मगच आपण ती मोडून बघायची. आपण बघू शकतोय तुम्हाला आवाजावर नाही कळेल की एकदम छान कुरकुरीत झालेली आहे, सुंदर दिसते, चव पण छान येणार आहे. याप्रमाणे तुम्ही पण मूगडाळीच्या चकल्या करून बघा. आवडल्यानंतर लाईक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
मी तुला
ह्या ज्या मूगडाळीच्या चकल्या आहेत त्या कोणालाही खाता येतात, पचायला हलक्या, आरोग्याच्याही दृष्टीने उत्तम. कधी कधी चणाडाळ चालत नाही कुणाला, तर त्याही दृष्टीने या छान आणि मुख्य म्हणजे घरी असलेल्या साहित्यामध्ये आपल्याला करता येतात, त्याच्याकरता भाजणीची वगैरे गरज नाही. अशा आपल्या सुंदर चकल्या तयार आहेत. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.